सर्व भक्तांचे आपल्या या Jeevan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. आजचा व्हिडिओ जो आहे तो ह्या पितृपक्षाशी संबंधित आहे, तेव्हा कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ऐकावा. या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला मौल्यवान मार्गदर्शन मी तुम्हाला जे करणार आहे ते ह्या पितृपक्षासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पितृपक्षामध्ये जप करण्यासाठीचा जो मंत्र मी देतोय त्या मंत्राचं तुम्ही व्यवस्थित पालन जर केलं तर तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळेल. हे मी का सांगतोय ते तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्यावरच कळेल. बघा, चातुर्मासातील विशेष मानल्या गेलेल्या पितृपक्षाला अशी आता सुरुवात झालेली आहे. अठरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत हा पितरांचा पंधरवडा आहे. आता या काळामध्ये पितरांचे स्मरण करून प्रत्येकजण श्राद्ध आणि तर्पण करतच असतो. तुम्हाला तुमच्या पितरांची कृपा मिळावी, तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळावा, तर यासाठी ह्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही करता. तुमच्या पितरांचे ऋण फेडण्यासाठी श्राद्ध आणि त्याचा विधी हा अत्यंत आवश्यक आहे. आता काही जण असे म्हणतात की या कालावधीमध्ये जर तुम्ही देवतांची सेवा केलीत किंवा मंत्रांचा जर तुम्ही जप केलात तर तुमची उपासना तर लाभदायक ठरते, पण तुम्हाला जर काही पितृदोष असेल किंवा जर कोणी वाईट शक्ती सोडलेली असेल किंवा जर कोणी जारण मारण प्रक्रिया जर केली असेल किंवा करणी केलेली असेल तर अशा वेळेला तुमचे पितृ ह्या त्रासातून तुम्हाला सोडवून आणू शकतात, ह्या त्रासातून तुम्हाला ते सोडवतात. आणि म्हणूनच ह्या मंत्राची उपासना करण्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे. नात्यातील लोकांचा ज्या वेळेला मृत्यू होतो तेव्हा त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा प्रवास हा सुखकर व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी जी विधी करतात ते म्हणजे श्राद्ध. आता जे साधक आज या व्हिडिओवर प्रथम आलेले आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की पितृ पंधरवडा सुरू झालेला आहे आणि या बाबतीत जे काही मला म्हणायचं आहे, या बाबतीतलं जे काही मौल्यवान मार्गदर्शन आहे ते आज ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तेव्हा ह्या व्हिडिओला शेअर अवश्य करा आणि जर तुम्हाला वाटलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. परलोकात गेलेल्या आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या नातेवाईकांनी जे काही तुमच्यासाठी केलं त्याची परतफेड करणं हे अशक्य असतं. समजा आज आपले आई-वडील आपल्यात नसतील, पण त्यांनी आपल्यासाठी जे कष्ट घेतले ते आपल्यासाठी प्रत्येक क्षणाक्षणाला ज्या वेळेला झिजले त्यांची परतफेड करणं हे अशक्य आहे. मग अशा वेळेला त्यांची सेवा करण्यासाठीच हा पंधरवडा असतो. मग जे विधी आपण पूर्ण श्रद्धेने करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, अशा वेळेला या विधींसाठी हा पितृ पंधरवडा असतो आणि ह्यालाच पितृश्राद्ध किंवा सर्व पितरांसाठी श्राद्ध असे आपण म्हणतो. आता ह्या पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना बघा मी काय सांगतो, हे पितृलोक ज्या वेळेला त्यांना प्राप्त होतं तर अशा पितरांना पुढच्या लोकांमध्ये गती मिळावी त्यासाठी आपण ही विधी करत असतो आणि त्यांची सेवा करत असतो. आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्ती आहेत त्यांच्या अचानक जाण्याने किंवा कुठलीही घटना घडली असेल आणि त्यांना जर मरण आलं असेल तर अशा वेळेला त्यांना गती मिळावी, त्यांना शांती मिळावी, त्यांना सद्गती मिळावी म्हणून आपण हे सगळे विधी करतो आणि त्यांना पुढची गती प्राप्त करून देण्यासाठी श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एक दिवस जेव्हा तुम्ही ह्या पितृ पंधरवड्यातला श्राद्ध विधी करता, त्यांची सेवा करता, त्यावेळेला संपूर्ण वर्षभर हे पितर तृप्त होतात. आणि श्राद्धविधी हा त्या माणसानं स्वतःहून करायचा असतो, म्हणजे ज्याचे कोण नातेवाईक वारले आहेत त्याने स्वतःहून हा श्राद्धविधी करायचा असतो. आता गुरुजी ह्याच्यामध्ये आवश्यक आहेत की नाहीत हा देखील तुम्हाला प्रश्न पडू शकतो. तर त्याबद्दल मला सांगायचं तुम्हाला असं आहे, गुरुजी जर तुम्हाला मिळाले नाहीत तर कोणतीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. संकल्प करून तुम्ही श्राद्धाचा विधी करू शकता आणि श्राद्धाचा विधी करण्यासाठीची सर्व पुस्तकं तुमच्या धार्मिक पुस्तकांच्या दुकानामध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही जर थोडंसं कष्ट घेऊन जर ते दुकानामध्ये गेलात तर तुम्हाला ती श्राद्ध विधींची पुस्तकं मिळतील. आता ते सगळं आणून तुम्ही प्रत्येकानं ते श्राद्धांचा संकल्प विधी पाठ करा आणि तुमच्या घरातल्या नातेवाईकांना त्याच्यामध्ये घेऊन त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व करून तुम्ही श्राद्धाचा विधी पार पाडावा.
पितृपक्षाच्या काळामध्ये ज्या वेळेला आपण हा श्राद्धाचा विधी करतो तेव्हा आपले पितर हे तृप्त होतातच, पण त्याचबरोबर आज तुम्हाला अशा दैवतेचे नामस्मरण करण्याचा मी सल्ला देतो की त्या दैवी शक्तीचा जर तुम्ही जप केलात तर तुम्हाला शांती, सुख तर मिळेलच, पण तुमच्या पितरांना देखील गती मिळण्यास मदत होईल. आणि जर कोणी करणी बाधा करून किंवा काही अनैसर्गिक शक्ती मागे लावून जर तुमच्या मागे एखादं पितर सोडलं असेल किंवा मृत व्यक्ती सोडली असेल, मृत व्यक्तींना सोडणं शक्य आहे. त्यासाठी अफाट आणि अचाट शक्ती एकत्र करून त्या मागे सोडाव्या लागतात. मग अशा वेळेला ज्या वेळेला ह्या शक्तींचा आपल्याला त्रास होतो तेव्हा तुम्ही ह्या दैवतेच्या मंत्राचा जप अवश्य करावा. आणि असा मंत्र जप तुम्ही केलात तर तुमच्या पितरांना देखील सद्गती मिळते, त्यांचे संरक्षण होते आणि तुमचे देखील संरक्षण ही दैवता करते. अनेक पितरांच्या अतृप्तीमुळे किंवा जर तुम्हाला पितृदोष असेल त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे त्रास बघा होतात. आणि जर तुम्ही ह्या पितृदोषावर निवारण केलं नाहीत, जर तुम्ही दुर्लक्ष करत राहिलात तर मग तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा हे पितृदोष भोगायला येतात आणि हा त्रास खूपच वाईट असतो. लक्षात घ्या, हा विषय थोडासा गंभीर आहे आणि म्हणूनच आज तुम्हाला अशा दैवतेचं नामस्मरण करण्याचा मी सल्ला देतो ज्या दैवतेचं नामस्मरण केलं असता तुमच्या पितृदोषाच्या त्रासातून तुम्हाला सुटका मिळते. त्यासाठी एक मंत्र आज मी तुम्हाला देतो. तो मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त. आता ह्या मंत्राला तुम्ही एवढं लाईटली घेऊ नका. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जितका शक्य होईल तितका जास्तीत जास्त तुम्ही जप करा, कारण या मंत्रासोबत जेव्हा तुम्ही तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण कराल तेव्हा तुम्हाला खऱ्या शक्तीची अनुभूती येईल, तुम्हाला अनुभव येईल बघा. त्यासाठी दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन तुम्ही दत्त महाराजांना सात प्रदक्षिणा घालाव्यात आणि दत्त महाराजांच्या मंदिरात बसून दोन माळ तरी कमीत कमी जप करावा. आता ह्या पितृपक्षामध्ये शक्य असेल तर रोज तिन्ही सांजेला किंवा सकाळी तुम्हाला जर वेळ असेल तर रोज दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन प्रदक्षिणा आणि माळेचा जप करा.
कारण दत्तगुरूंच्या नामजपामुळे तुमच्या पितरांना गती मिळते आणि पुढे त्यांच्या कर्मानुसार ते पुढच्या जगामध्ये जातात. आणि त्यांच्याकडून जर एखादं दुःख तुम्हाला भोगायला आलं असेल, तुमच्या वाट्याला आलं असेल तर ते सुद्धा कमी होतं. त्यामुळंच जेवढं शक्य आहे तेवढं या जपाचा अखंड तुम्ही जप करायला सुरुवात करा. आणि ह्या अखंड नामस्मरणाचा संकल्प करून जर तुम्ही जप केलात तर तुमच्यासाठी खूप चांगलं होईल. कोणाच्याही आई वडिलांचा ह्या पितृपंधरवड्यामध्ये उद्धार कोणीही करू नये. आत्ताच्या डेली लाईफस्टाईलमध्ये ज्या वेळेला आपण आई वडिलांशिवाय दुसरे शब्दच वापरत नाही, समजणाऱ्यांना कळायला असेल की मला काय म्हणायचं आहे. तेव्हा नकळतपणे आपण हे सगळ्यात मोठं घोर पाप करत असतो आणि असं ज्या वेळेला पाप आपल्या हातून घडतं त्यावेळेला त्याचा परिणाम देखील तशा प्राण्यांना निश्चितच भोगावा लागतो. तेव्हा कोणीही शिवीगाळ करू नये आणि दत्त महाराजांना, पितरांना आणि आपल्या कुळस्वामींना शरण जाऊन शक्य होईल तितका सतत जप करा. पंधरा दिवस हे पूर्ण केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतोय हे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर काही समजलं नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा पहिल्यापासून पहा. तुमचे जर काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर कमेंट सेक्शन आपल्यासाठी आहेच. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्या समोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.